आपल्या आपल्यासोबत सुषमा अंधारे आहेत काही काय झालं होतं तुम्ही राज्य उत्पादन शुल्काची अध्यक्षाची भेट घेतली काय नेमकं त्यांच्या सांगण्यात काल विद्यापीठामध्ये गांजा सापडला पुण्यामध्ये सातत्याने ड्रग्ज आणि गांजा जे सापडत आहे हे सगळं बघता एक्साईज मिनिस्ट्रीच एकूण प्रशासन काय करतं हा आमचा साधा प्रश्न आहे ज्या अजय तावरेच्या बद्दल मी सातत्याने ललित पाटील प्रकरणामध्ये बोलत होते जर अजय तावरला तेव्हाच अटक केली असती तर अजय तावरेला तेव्हा अटक केली नाही आता अटक केली हा अजय तावरे जो ललित पाटील प्रकरणामध्ये ललित पाटीलला लेमन ट्रीला जाऊ येऊ देत होता याला आता एका लल्लू पंजू केस मध्ये काय काय तुम्ही करता अटक करता त्याच्यावरच्या मुश्री हसन मुश्रीफ असतील किंवा एक्साईज मिनिस्टर असतील या सगळ्यांनीच राजीनामे दिले पाहिजेत तुम्ही पुणेकरांच्या भविष्याशी खेळता काय पुणेकरांच्या आरोग्याशी खेळता एक बहीण म्हणून आई म्हणून मुलगी म्हणून मला चिंता आहे

आपण थोडं पाच मिनिटाचा ब्रीफ करूया आज आज कसब्याचे आमदार आणि लोकांसाठी झटणारे नेतृत्व असणारे रवी भाऊ धंगेकर मोहनदादा जोशी आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम आदमी पक्ष या सर्व पक्षांचे कार्यकर्ते पदाधिकारी एक्साईज खात्याला भेटायला आले होते आमचं म्हणणं साधं आहे एका हिट अँड रन प्रकरणानंतर तुमची जी यंत्रणा कामाला लागली आहे तीच यंत्रणा ललित पाटील प्रकरणाच्या नंतर तातडीने कामाला लागली असती तर आज दोन जीव गमावले गेले नसते ज्या ललित पाटील प्रकरणामध्ये याच एक्साईजच्या समोर लेमन ट्री हॉटेल हो� आहे ज्या लेमन ट्री मध्ये ललित पाटील ससून मधून गुन्हेगार असताना जात येत होता तो कुणाच्या आशीर्वादाने अजय तावरे या अजय तावरेचं नाव जेव्हा आम्ही ललित पाटील प्रकरणात घेतलं आणि एक्साइजचा असं सांगितलं त्यावेळेला एक्साईज मिनिस्टर शंभूराज देसाईंनी माझ्यावर अब्रू नुकसानीची केस टाकण्याची भाषा केली भुसेननी माझ्यावर अब्रू नुकसानीची केस टाकण्याची भाषा केली आज त्याच तावरेला अटक करता तुम्ही अजून संजय ठाकूरला अटक केलेली नाही काल विद्यापीठामध्ये पाच किलोचा गांजा सापडला आज आम्ही रवी भाऊ आणि आम्ही मोहनदादा आम्ही सगळे मिळून एक्साईजच्या श्री राजपूत यांना भेटलो राजपूत यांच्या समोर आहेराची यादी वाचावी तसे इथल्या इल्लीगल बार आणि त्या बार मधून हप्ते किती जातात याची यादी वाचली याचे पुरावे आम्ही आहे असं सुद्धा सांगितलं यावर त्यांचं असं म्हणणं आहे की इल्लीगल बार असतील तर आम्ही तोडू सन्मान्य मोहनदादा जोशींनी त्यांना वेळ किती ते सांगितलं ते वेळ आम्हाला सांगायला तयार नव्हते तरीही आम्ही त्यांना अठ्ठेचाळीस तासांचा वेळ दिलाय अठ्ठेचाळीस तासाच्या आज जे इल्लिगल बार असतील त्यावर ते कारवाई करणार असं म्हणाले जर ते कारवाई करणार नसतील तर मी आणि रवी भाऊ जर हे सरकार बुलडोजरवाल्यांचं आहे इथे तिथे बुलडोजर जर तुम्ही लावत असाल तर पुण्यातल्या इल्लिगल पब बार वरती बुलडोजर लावायला आम्ही तयार आहोत हे आम्ही त्यांना आज रितसर सांगून आलोय आणि जर पैशांची गरज असेल हप्त्यांसाठी हे चाललं असेल आम्ही गरीब बाबा पण आम्ही मोदीजी आम्ही खरेच आमची विकून आमचं काय किडूक बिडू असेल ते सगळं विकून या हप्ते खोरांचे हप्ते द्यायला तयार आहोत पण पुणेकरांना एक आरोग्यदायी आरोग्य, आरोग्य संपन्न आयुष्य मिळू द्या पुणेकरांच्या आयुष्या भविष्याशी खेळू नका महाराष्ट्राच्या आरोग्याशी खेळू नये एवढी आमची विनंती आहे अजय तावरे किडनी रॅकेट प्रकरणातला आरोपी अजय तावरे ललित पाटील प्रकरणातला आरोपी अजय तावरे कालच्या सॅम्पल प्रकरणातला आरोपी हा माणूस आणि तरी सुद्धा ससून मध्ये इतकी वर्ष ठाण मांडून राहतो कसा वाचवतो कोण आणि यावर जर एक्साइज मिनिस्टरांचं किंवा आरोग्य प्रशासन विभागाचं वैद्यकीय खात्याचं असं म्हणणं असेल की आमचा संबंध नाही आम्ही तर कारवाई करू ही जुनी थेरी झाली मुश्रीफ सर आम्ही तुम्हाला मानतो तुम्ही ज्येष्ठ आहात तुम्ही तरी किमान म्हणजे या सगळ्या लोकांच्या सोबत जाऊन तुमची भाषा बदलावी हे दुर्दैवी आहे मुश्रीफ सर मला आपल्याकडून अपेक्षा आहेत आमच्यावर आपण नुकसानीच्या केसेस टाकू असं म्हणून आमचा आवाज बंद करण्यापेक्षा मुळात अजय तावरेची हिस्ट्री एकदा तपासून घ्या आणि ड्रगचा डिस्ट्रीब्युटर डीलर त्याचा एजंट त्याचा पेडलर ही सगळी साखळी आरोग्य विभाग एक्साईज पोलीस पब कर्मचारी या सगळ्यांनी मिळून बदलेली आहे ती साखळी काय सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब दसरा महोत्सवाच्या आधी म्हणाले होते की लवकरच मी ड्रग्ज मधला मोठा नेक्सेस बाहेर काढणार आहे तो नेक्सेस कधी निघणार नापास गृहमंत्र्यांनी आम्हाला उत्तर द्यावीत काल जे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणत होते की आम्ही फार काम करतोय तर तुम्ही जर काम करताय तर पुण्यामध्ये एवढे इलिगल बार का आहेत आणि एवढ्या इलिगल लोकांना ससूनच्या मध्ये का बसवलं जातं हे ससून मधले कोण आहेत सगळे झारीतले शुक्राचार्य जर हे मिनिस्टरांना कळत नसेल तर हा मिनिस्टरांचा नाकर्तेपणा आहे आणि मिनिस्टरांना कळतं पण प्रशासकीय अधिकारी ऐकत नसतील तर प्रशासकीय अधिकारी कुणाच्या आशीर्वादाने मस्तवाल झाले याची उत्तरं आम्हाला सरकार नावाच्या अपेक्षित योजना मोहनदाधव होते सुषमाताई होते गजाभाऊ धरकुटे होते अनेक आमच्या सर्व पक्षाचे पदाधिकारी होते पुणेकर होते त्याच्यामध्ये आमचं एकच म्हणणं आहे की हे पार बंद झाले पाहिजे ही पप संस्कृती मिटली पाहिजे छत्रपतींचं हे पुणे आहे वैभवशाली इतिहास सांगणारे पुणे आहे विद्येचं माहेर घर आहे आणि या घरामध्ये येणारा विद्यार्थी पप संस्कृती घेणार आहे का अंमली पदार्थ घेऊन जाणार आहे का ही परिस्थिती पालकांना चिंताग्रस्त झालेली आहे ज्या पद्धतीने हा अपघात झाला आणि ज्या पद्धतीने तपास यंत्रणेचे दोन न्यापार आले आणि त्या दिवशी पुणेकरांचं आंदोलन झालं त्याच्यामध्ये दोन दोन मध्ये बिल्डरला आणि त्या मुलाला कसं वाचवलं आपण सगळ्यांनी बघितलंय जे तपास अधिकारी डिफॉल्टर होते त्यांच्याला निलंबित केलं आणि अजय तावरेंकडे ती केस आज रक्तगट ज्या त्या दिवशी म्हणलं ब्लड सॅम्पल मध्ये बदल झाला ती खरी ठरली ह्याचा अर्थ की अजय तावरे काही एक हा धंदा नाही ना। डॉक्टर नावाखाली गोर धंदा करणारा अजय तावरे ज्यांनी आतापर्यंत किती सॅम्पल बदलले किती रिपोर्ट किडनॅप विकले यादी त्याची मोठी आणि ताई म्हणल्याप्रमाणे आणि ड्रग्ज प्रकरणामध्ये ललित पाटील प्रकरणी अजय तावरेला त्यावेळेस अटक व्हायला पण होती संजय ठाकूरना ज्या पद्धतीने आभय दिला आणि चुकीच्या पद्धतीने प्रकरण थांबवलंय ते प्रकरण आज समोर आलेलं आहे अजय तावरेने ज्या पद्धतीने चूक केली चूक नाही ही वस्तू पाकीट संस्कृती त्याच्यामध्ये आसन मुसीफ साहेबांचा सा त्याच्यावर आशीर्वाद आहे आणि आशीर्वादाखाली हे काय धंदे चालत नाही तुमच्या माध्यमातून मला कळलंय की आश्रम मुसीफ म्हणजे जे आरोप केले दंगेकर माफी मागाव ते ज्येष्ठ मी त्यांच्या पाया पडायला जातो पण हे काय आहे की पुण्यातली पप संस्कृती संपली पाहिजे पुणेकरांच्या वतीने मी त्यांच्या पाया पाडायला भीत नाही ना दावा दाखल केला माझ्याकडे काय मिळणार आहे मला त्यांनी तुरुंगात टाकलं तरी काय हरकत नाही पैसे नाही तो तुम्ही आरोपावर निश्चित आरोपावर निश्चित आहे पण पब संस्कृती ज्या दिवशी संपेल त्या दिवशी आसर मुसिबांचे पाय धरायला मी पुण्यातून जाईल ओके माझ <OFT> <Substitute>